श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी म्हणतीये, सुद्युम्ने तु दिवं याते राज्यं चक्रे पुरुरवाः सुगुणश्च सुरूपश्च प्रजारंजन तत्परः. प्रतिष्ठाने पुरे रम्ये राज्यं सर्व नमस्कृतं चकार सर्वधर्मज्ञ प्रजारक्षण तत्परः. मुनींनो, सुद्युम्नाच्या मृत्यूनंतर पुरुरवा राज्य करू लागला. तो खरोखरच एक गुणी, प्रजेचं पालन करणारा राजा होता. तो सर्व लोकांकडून पूजीला जाणारा होता. सगळेजण त्याची पूजा करायचे. धर्माचरणी राजा होता. त्याची शक्ती व प्रभुत्व श्रेष्ठ होतं. साम दाम दंड भेद युक्तिपूर्वक वापरून त्यांनी सर्वांवर आपला वचक बसवला होता. त्यांनी अनेकानेक यज्ञ करून मोठमोठे दान केले. त्याची कीर्ती सर्वदूर पसरलेली होती. उर्वशी नावाच्या एका अप्सरेला ब्रह्मशापामुळे भूलोकी यावं लागलं होतं. तेव्हा पुरुरव्याची ख्याती ऐकून ती त्याच्याजवळ आली. त्याचे शील, गुण, औदार्य हे तिला ठाऊक होतंच, पण प्रत्यक्ष त्याला पाहिल्याबरोबर त्याच्याकडे ती अधिकच आकर्षिल्या गेली. तिला त्याचं अधिक आकर्षण वाटलं. पुढे उभयतांची भेट झाली, मनोमिलन झालं. दोघांनी एकमेकांचा स्वीकार करायचं ठरलं. पण या उर्वशीने आपला स्वीकार करण्यापूर्वी राजाला दोन अटी घातल्या. एक अट अशी होती की तिच्याजवळ एक प्राणप्रिय असे दोन मेंढे होते. त्यांचं रक्षण राजाने करावं आणि त्या मेंढ्यांना तुपाशिवाय दुसरं काहीही खायला चालत नव्हतं. त्याला भोजनासाठी तूपच असावं. आणि दुसरी अट अशी होती की राजा संभोगाशिवाय नग्न दिसता कामा नये. यापैकी कोणतीही अट जर राजाने मोडली तर ती राजाला सोडून जाईल. या अटीवरती राजाने तिला स्वीकार केलं. दोघेही जण एक झाले.
काळ पुढे पुढे चालला. ही आपला शापाचा काळ पुढे पुढे सरकवत चालली होती. अनेक वर्षांपर्यंत दोघंही सहवासात सुख लुटत होते. राजा तिच्यामध्ये एवढा गुंतला की राज्यकारभार आणि इतर गोष्टी तर त्यांनी सोडूनच दिल्या. बराच काळ लोटला. उर्वशी इकडे राजासोबत रममाण झाली, पण तिकडे स्वर्गात इंद्र उर्वशीच्या विरहामुळे बेचैन झाला. गंधर्वांना म्हणू लागला, राजाजवळ जे दोन मेंढे आहेत ते चोरून आणा, म्हणजे ती परत येईल. उर्वशी विना स्वर्ग सुना सुना वाटतोय. काहीही करा पण उर्वशीला घेऊन या. मग एका काळोख्या रात्री विश्वावसुसहित गंधर्व राजवाड्याजवळ आले. राजा उर्वशी संभोगात मग्न झालेले पाहून ते तिचे दोन्ही मेंढे चोरून घेऊन पळू लागले. पण तेवढ्यात मेंढ्यांचं ओरडणं कानावरती पडलं. या उर्वशीने राजाला सावध केलं, मेंढे पकडून आणा, मेंढे पकडून आणा म्हटल्याबरोबर राजा तसाच उठला आणि ते मेंढे पकडण्यासाठी धावायला लागला. तेवढ्यात आकाशात वीज कडाडली, विजेचा प्रकाश पडला. मेंढ्यांना तर राजाने सोडवून आणलं, पण विजेच्या प्रकाशामुळे राजा नग्न अवस्थेत असलेला पाहून उर्वशीने बघितलं, महाराज मी तुम्हाला सांगितलं होतं, आता मी तुमच्याजवळ राहणार नाही. उर्वशी तिथून निघून गेली. तिच्या विरहाने दुःखी झालेला राजा तिचं नाव घेऊन हे उर्वशी, हे उर्वशी, हे उर्वशी करत करत भटकत फिरू लागला. असाच फिरता फिरता तो कुरुक्षेत्रावरती गेला. तिथे त्याला उर्वशी दिसली. राजा म्हणाला, हे निष्ठुर स्त्रिये, आता तू सोडून गेल्यामुळे माझी अशी अवस्था झाली, का निघून गेलीस? आता माझं हे शरीर कुठेही पडेल आणि लांडगे, कावळे, कोल्हे हे त्याचं भक्षण करतील. उर्वशीने सांगितलं, अरे राजसिंहा, तू वेडा झाला का? तुझा शहाणपणा नष्ट कसा झाला? राजा, न विश्वासो हि कर्तव्य स्त्रीषु चौरेषु पार्थिवै, गृहं गच्छ सुखं भोक्ष्व मा विषादे मनः कृथाः.
राजा, अरे राजानी चोरावर आणि स्त्रीवर कधीही विश्वास धरू नये. घरी परत जा, आनंदाने आपल्या राज्याचा उपभोग घे. इत्येवं बोधितो राजा न विवेदातिमोहितः दुःखंच परं प्राप्त स्वैरीणी स्नेहयंत्रितः.
उर्वशीने सांगितलेलं हे ज्ञान राजाला ऐकू येत होतं खरं, पण मनामध्ये दुःख होत होतं. सारखा तिच्या वियोगाचा त्रास होत होता. सूत म्हणतायत, शौनकादिक मुनींनो, व्यासांनी बघितलं अशा प्रकारे जर एवढ्या महत्त्व राजाला जर अशा प्रकारे त्रास होत असेल तर आपण त्याच मेनकेला जर आपण शरण गेलो किंवा याच घृताची अप्सराला जर आपण शरण गेलो, तिच्या अधीन आपण झालो, तर आपण सुद्धा असेच विषयामध्ये मोहून जाऊ. म्हणून व्यास विचारात पडले. त्यांना वाटलं की देवकन्या अप्सरा आपल्या योग्य नाही. व्यासांना विचार करताना पाहिलं की अप्सरा विचार करू लागली की कदाचित जर व्यासांना आपला राग आला तर ते आपल्याला शाप देतील.
एवं चिंतयमानंतु दृष्ट्वा व्यासं तदाप्सरः भयभीता हि संजाता शापं मा विसृजेदयम्.
त्यांनी जर शाप दिला तर आपलं काही खरं नाही असा मनात विचार आला आणि त्या अप्सरेने काय केलं,
सा कृत्वाथ शूकीरूपं निर्गता भयविह्वला.
तिने मैनेचं रूप घेतलं आणि मैनेचं रूप घेऊन ती पोपटी उडून गेली. व्यासांना आश्चर्य वाटलं. जरी ती निघून गेली तरी व्यासांच्या मनातील काम वासना मात्र न मिटता तशीच होती. मनाला आवरण्याचा आटोकाट प्रयत्न करूनही त्यांच्या मनातली घृताचीची मूर्ती काही नष्ट होईना. अग्नीसाठी अरणी घुसळण्याचे काम मात्र जणू एखाद्या यंत्राप्रमाणे हात करीत होते आणि अचानकपणे मुनींचे वीर्य उसळून फेकले गेले, ते अरणीत पडले. मुनींच्या मनातले विचार इतके दाटून आलेले होते, मुनींना हे कळालं सुद्धा नाही. पण अरणी घुसळणं चालूच होतं आणि त्या अरणीतूनच एक अतिशय दिव्य असा रूपसुंदर पुत्र प्रगट झाला. जणू काही यज्ञकुंडात उत्पन्न झालेला मूर्तिमंत अग्नीच तो आहे. व्यास हे पाहून मोठ्या आश्चर्याने बघायला लागले, मनात विचार करायला लागले. पण शिवाच्या वराची आठवण होऊन त्यांनी त्याचं नाव शुक असं ठेवलं. त्याचवेळी त्या बालकाला गंगेचे स्नान घालीत असता त्याच्यावर आकाशातून पुष्पवृष्टी झाली. व्यासांनी त्याचे जात संस्कार केले तेव्हा देवांनी दुंदुभीचा मोठा नाद केला. अप्सरा आनंदाने नाचू लागल्या, सर्व गंधर्व गाऊ लागले. त्यांना नारद तुंबर यांनी साथ दिली. सर्व देव आनंदित झाले आणि आकाशातून दिव्य कमंडलू दंड तसेच कृष्णाजिनीचे एक आसन केवळ त्या शुकासाठीच येऊन उतरले असं म्हणा.
शुक दिसामासांनी वाढू लागले. अलौकिक बुद्धी लाभलेल्या त्या पुत्राची योग्य समयी मुंज केल्या गेली. शुकाला मात्र जन्मापासूनच वेदांचे ज्ञान होते. पोपटी रूप घृताचीच्या स्मरणात हा पुत्र झाला म्हणून व्यासांनी त्याचं नाव शुक असं ठेवलं. शुकाचार्य भगवान की जय. शुक असं नाव ठेवलं. बृहस्पतींजवळ राहून या शुकानी सर्व वेदांचे रहस्य आत्मसात केल्यानंतर जेव्हा शुक महाराज सोडमुंजीसाठी घरी परत आले तेव्हा व्यासांनी त्याला जवळ घेऊन त्याच्या शिक्षणाची चौकशी करून खुशाली विचारली आणि आश्रमाची सूत्र त्याच्या स्वाधीन केली. मग त्यांनी त्याच्या विवाहाचा विचार करून एका ऋषींची मुलगी मनात निश्चित केली आणि विवाह करण्याचा प्रस्ताव मुलाजवळ मांडला. गृहस्थाश्रमाची आवश्यकता व त्याचे धार्मिक दृष्टीने असलेले महत्त्व त्याला सांगून विवाह करून घेण्याचा आग्रह त्यांनी धरला. पितरांच्या उद्धाराकरता व स्वतःला उत्तम गती मिळवण्यासाठी गृहस्थाश्रमाला दुसरा पर्याय नाही हेही त्याला पटवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. व्यासांची स्वारी त्याला म्हणतीये, शुका गार्हस्थ्यंच समासाद्य यजदेवान पितृणथ ऋणान्मोचयमान पुत्र प्राप्य दारान मनोरमाम. अपुत्रस्य गतिर्नास्ति स्वर्गो नैव च नैव च तस्मात् पुत्र महाभाग कुरुष्वाद्य गृहाश्रमम्. कृत्वा गृहाश्रमं पुत्र सुखिनं कुरु मां शुक आशा मे महती पुत्र पुरुरयस्व महामते. ते म्हणायला लागले, मुला, तू गृहस्थाश्रमाचा स्वीकार कर आणि मला सुखी कर. माझी ही मोठीच आशा पुरी कर. अत्यंत कठीण अशी तपश्चर्या केल्यामुळे मला तुझ्यासारखा देवतुल्य पुत्र मिळालाय, तेव्हा हे बुद्धिमंता, तू या पित्याचं रक्षण कर. सुतांची स्वारी म्हणतीये, अशा प्रकारे पित्याचं बोलणं ऐकून तो वैराग्याचा जणू पुतळाच असा शुक बोलू लागला, बाबा बाबा, किं त्वं वदसि धर्मज्ञ वेदव्यास महामते तत्त्वेन शाधि शिष्यं मां त्वदाज्ञां करवाण्यलम्. शुकांची स्वारी म्हणतीये, बाबा बाबा, आपण महाबुद्धिमान असूनही हे काय बरं मला सांगत आहात? तुम्ही मला शिष्य समजून तत्वज्ञान सांगा, मी तुमच्या आज्ञेबाहेर नाही. व्यास म्हणाले,
त्वदर्थे यत्तपस्तप्तं मया पुत्रशतं समाहा. अरे, पुत्रासाठी म्हणून मी 100 वर्षांपर्यंत तपश्चर्या केली, मोठे कष्ट सोसले, तेव्हा कुठे शिवाच्या कृपेने तुझी प्राप्ती झाली. मी एखाद्या राजापाशी जाऊन द्रव्य आणून देतो व हे बुद्धिमंता, तू मिळालेल्या तारुण्याचा यथेच्छ उपभोग घे. शुक महाराज म्हणाले, बाबा बाबा, किं सुखं मानुषे लोके ब्रूहि तात निरामयं दुःखविद्धं सुखं प्राज्ञा न वदन्ति सुखं किल. बाबा, मला हे सांगा की निर्भेळ सुख कोणतं आहे? जे सुख दुःख मिश्रित आहे त्याला विद्वान सुख म्हणत नाही. मी जर स्त्रीचा स्वीकार केला तर मलाच तिच्या मर्जीप्रमाणे वागावं लागेल. परतंत्र आणि त्यात सुद्धा स्त्रीच्या अधीन झालेल्याला कुठलं सुख आहे? सांगा बाबा, आहे सुख? तुम्ही ज्या सुखाची व्याख्या करतायत खरंच ते सुख आहे का? मंडळी, आपल्याला प्राप्त झालेल्या दिव्य पुत्राने विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर व्यासांनी कशा प्रकारे दिलं, शुकाचार्यांनी आणखीन कशा प्रकारे उत्तम प्रकारे प्रश्न महाराजांना विचारले, ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.